लोकांनी देवाचा खेळ केला, खेळ त्याला ए आपल्याला देव पाहायचा नाही, आता लागला करंट तुम्हाला. आता याला देवाने तयार केलं, केलतंय ना, याला असं तयार केलं ए का देव याने व्हायचं नाही, याने देव पाहायचा नाही, याने देव व्हायचं. याला राक्षसही होण्याची ताकद आहे. आणि बऱ्याच वेळा तुम्हाला सांगतो, मृत्यू माणसाला विशिष्ट वयाच्या आत यावा. लोकांना वाईट वाटतं पण ते चुकीचं आहे. हालचालीतच जावं, घरच्यांनी थुकेपर्यंत आपण राहू नये. काही माणसं चालू चालू गेली, काही औषध पिऊन गेली नाहीत. नळी घालून आणली, ओके, इकडं नळी घातली, इकडं काढली, ठणठणीत आहे. आणि काही माणसांना अख्खं गाव कटाळलंय, मरणच. पाहुणे भेटायचेच बंद झाले, मरण तर भेटातच का. पाहुण्यानेच फोन केला, कस काय म्हणले आहे अजून ती आहे म्हातारं का यंदा राहत काय नो जाईल. आणि काही माणसं चालू चालू गेली. एक वाक्य सांगा, शरीर पारतंत्र्यात न जाता जावं. याला कोणी लघवीला नेऊ नये, याला कोणी बाथरूमला नेऊ नये, आणि याला कोणी तांब्याभर पाणी देऊ नये. इतकी वेळ याच्यावर येऊ नये. देवाने ठरवलं माणूस तयार करायचा, केला. आणि देवाने याला अठरा गोष्टी दिल्या. पा कुठून आलोय कुठे आपण. ओम तयार झाला, चार खाणी तयार झाल्या, आणि त्याला चौदा अठरा गोष्टी दिल्या. अठरा त्या फक्त माणसालाच दिल्या. आता ऐकायची एक एक गोष्ट. अठरा. एक आहार. बैलाला आहार आहे, माणसाला आहार आहे. बैलाला निद्रा आहे, माणसाला निद्रा आहे. बैलाला भय आहे, माणसाला भय आहे. बैलाला मैथून आहे, माणसाला मैथून आहे. पण बैलाच्या सगळ्या गोष्टीत मर्यादा आहेत. किती दिवस उपाशी मरू द्या, त्याचं अजून कोंबडी खाल्ली नाही. आणि वाघ किती दिवस उपाशी मरू द्या, त्यानं गवात खाल्लं नाही. पण हे वट वाघूळ असं आहे, एक वस्तू अशी राहिली नाही काही यानं खाली नाही. इतकं दरिद्री खाण्याच्या बाबतीत आहे. बैलाला आहार आहे, ए याला आहार आहे. आणि तुमच्या पहिलंच वाक्य पाया पडून सांगतो, महिला पुरुषांच्या फार बीजेचा दिवस, बीजेचा महिना आहे, आहाराला किंमत द्या. जोपर्यंत तुम्ही डांबरीचा खाता तोपर्यंत तुम्ही रोगानेच मरणार. तुमचं काय मत आहे?
खायचंच नाही ना. एक तर मुळात हा जो पट्टा आहे ना तुमचा, तुम्ही फक्त श्रीमंत आहेत, खायला कुठं काय आहे तुम्हाला? फक्त गाड्या घेतल्यात, बंगले बांधलेत, बायका सोन्यानं वाकवल्यात, पांढरी केस काळी केल्यात, बँकेने पैसे ठेवल्यात आणि पाव खात्यात. इतकी दरिद्री लोक आहे. खायला कुठं काय? जेसीबी घे, ट्रॅक्टर घे, धाबा टाक आणि पंप टाक, मरतो का? खायला कुठं काय? ए खायलाच नाही लोकांना, खायलाच नाही. महिला म्हणा, सोनं आहे तुमच्या गळ्यात, तुमच्या कोणत्या बाईच्या घरात पाच किलो खोबरं येतं महिन्याला? बोटवर कर बरं, कर बरं, मी तो सत्कार करतो. जाऊ दे मरू दे, तुला खोबरं कळतं का? काजू बदाम तर तुझ्या खानदानी तो पाहिले नाही, मग काय खाती? बोंबलाची मिरची आणि अंड्याच्या पोळ्या. काय दरिद्र लोक. आणि हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. ए अख्खं जीवन आहारावर आहे. हो, ज्यांचं आपण पुण्यस्मरण करतो ना, ते मूर्त, ते गायन सम्राट होते, म्हणून त्यांच्या मागे डेकोरेटर धार्मिक झाले. हा, डेकोरेटर धार्मिक का झाले? हे यांनी कमवलेली इस्टेट नाहीये, ही आशीर्वादाने मिळालेली इस्टेट आहे. यांनी कमवलेली नाहीये, कोणी कमीत नाही, फक्त कोणाचा तरी आशीर्वाद लागतो आणि आहाराला किंमत आहे. मग गुन्हेगारी का वाढली? खायचंच नाही. ए खायलाच नाही लोकांना, खायचंच नाही. गाड्या, बंगले, इतकी साबणं आहेत आंघोळीला, मोरी तुंबली फेसानं आणि पाव खात्यात. दीड कोटीचा बंगला आहे आणि पोहे खाला डांबरीवाला भिकार अवलादीचा. तो बायको केली का आल नक्की? तुला जर गड्याच्याच हातचं गोड लागतं, झुराळ पडलेल रसा खाता डांबरीला नालायक भाऊ. घरी जेवायला काय रोग झाला का तुम्हाला? रोट्या तंदुरी हलकट क्वालिटीची, आणि त्या भाजायला तवा नाहीये, तावा आहे, आणि त्याला उलटणी नाहीये, हुक आहे, hook. One two three, one two three. तरी बावीस बावीस रोट्या खाणारे सांड आहेत, बावीस बावीस. मह्या पुढं बसेल आत्ता कीर्तनात, आणि रोट्या खाऊन आला का अख्ख्या रात फॅन लावलं तरी घाणवास जाईल घरातून. खायला नाही, खायला नाही. हा विनोद समजू नका. गुन्हेगारी, ए गुन्हेगारी, मारामारी आहारावर आहे. गुन्हेगारी का वाढली? हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. सोळाचा मुलगा बलात्कार करतो, सतराचा पोरगा खून करतो, अठराचा पोरगा मर्डर करतो. याला एकमेव कारण आहार नाही आणि संगत चांगल्याची नाही.
हे आमच्या रांगेत हे पोर उभे ना, हे महाराज नाही हो द्या, गायक नाही हो द्या, वादक नाही हो द्या, पण चोर होणार नाहीत, चोर नाही होणार. माळकऱ्याची ताकद. तुम्ही आमच्या संग भजन करू नका, नुसते आमच्या संगतीत राहा तरी बरबाद होणार नाही. शेजारची बाई भजनाला जातील, आपल्याला भजन येत नाही ना, फक्त तेच रंग जाऊन बसा, जाऊन बसा, निदान दोन तास पाप तरी डोक्यातून जाईल आणि आपल्याला वाईट बुद्धी येणार नाही. तिच्या भजनावर जळू नका. हा, तुम्ही चांगल्याच्या संगतीत बसा. मग ए दोन चार पोरं एकत्र आले तर मोटरसायकल का लुटतात? आज एकट्यानं मोटरसायकलवर प्रवास करणं मुश्किल झालंय. दोन चार पोरांनी एकत्र यायचं, त्याला लाईट द्यायची, त्याला कानपट्टीत द्यायचे, दोन चारशे रुपये काढून घ्यायचे, रात काढून घ्यायचे, हा धंदा झाला. ट्रकवाल्याला हॉर्न वाजवायचा, त्याला गाडी आडवी लावायची, त्याच्या दोन चार कानपट्टीत द्यायच्या, खिशातले सात आठ हजार रुपये काढून घ्यायचे, त्याच्या मोबाईलच्या सिममध्ये इकून टाकायचं, दोन चार हजार रुपये मिळाले, रात्र काढायची. कार्यालयातून महिलांचे दागिने चोरीला जातात, याच्यापेक्षा वाईट काय? आज पाचशे पाचशे बाया कार्यालयात गप्पा हाणीत बसतात आणि तुमच्या गळ्यातले दागिने जातात म्हणजे कसे? एक तोळा सोनं गेलं, काय गेलं, पन्नास हजाराचं सोनं आहे, वीसला इकणं होईना. आणि गुन्हेगारी प्रवृत्ती फक्त आहारामुळं आणि संगतीमुळंच वाढली. तुमचं काय मत आहे? चांगलं खाणाऱ्याच्या बैठकीत असलो का आला खून करीन माणूस? माळकरी माणूस आणि बिगर माळकरी माणूस वागण्यात फरक आहे. माळकरी घाई घाई घोडा लावू शकत नाही. माळकरी बायकोला शिव्या देईन, मी म्हणतो उचलून आपटीन, पण भोकासणार नाही, डिरिंग करीत नाही. ते म्हणतो नको, एक हरी आत्मा जीव शिव शिव. आणि दारुडे बिरुडे बापांना उचलून आपटीतात का?